मित्रांनो, आज मी तुम्हाला एक असा गुप्त पण खरा उपाय सांगणार आहे जो स्वामी समर्थ भक्तांनी अनुभवलेला आहे. हा उपाय इतका साधा आहे की तुम्हाला विश्वास बसणार नाही. फक्त 1 रुपयाचं नाणं ठेवायचं आहे, पण योग्य पद्धतीने. स्वामी समर्थ म्हणतात, भक्तानं श्रद्धेने केलेली छोटी गोष्ट सुद्धा मोठं फळ देते. म्हणून आज मी सांगणार आहे, 1 रुपयाचं नाणं कुठे ठेवायचं, का ठेवायचं आणि यामागचं आध्यात्मिक विज्ञान काय आहे. स्वामी समर्थांचा फोटो किंवा मूर्ती जिथे आहे तिथे एक तांब्याची किंवा पितळेची वाटी ठेवा. त्या वाटीत एक शुद्ध 1 रुपयाचं नाणं ठेवा. ते नाणं तुम्ही स्वतःच्या हाताने धुवून पुसा आणि त्यावर चंदन किंवा कुंकू लावा. नंतर स्वामींच्या फोटोसमोर ठेवा आणि म्हणा, स्वामी, या रुपयातून माझं श्रद्धा धन वाढवा. हा उपाय फक्त पैशासाठी नाही, तर घरात सुख, समाधान आणि शांती टिकवण्यासाठी आहे. हे नाणं दररोज स्पर्श करून श्री स्वामी समर्थ म्हणा. ते एक ऊर्जास्त्रोत बनतं, जणू तुमच्या घरात लक्ष्मीची स्थिरता निर्माण होते. जेव्हा आपण श्रद्धेने एखादी वस्तू अर्पण करतो तेव्हा आपला मनाचा फ्रिक्वेन्सी बदलतो. ही फ्रिक्वेन्सीच लक्ष्मी आकर्षित करते. अनेक भक्त सांगतात, जेव्हा त्यांनी हा उपाय श्रद्धेने केला त्यांच्या आर्थिक अडचणी कमी झाल्या, नवे मार्ग उघडले आणि घरात अचानक शांतता आली. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, हा उपाय फक्त पैसे मिळवण्यासाठी करू नका, भक्ती आणि स्थैर्यासाठी करा. ते नाणं कधी वापरू नका, खर्च करू नका. जर तुम्हाला बदल जाणवला तर फक्त धन्यवाद म्हणा, श्री स्वामी समर्थ. रोज 2 मिनिटं त्या नाण्याकडे बघा आणि मनात म्हणा, स्वामी, माझ्या घरात समाधान ठेवा. ही साधी क्रिया तुमचं जीवन बदलू शकते. जर तुम्हाला हाच उपाय मनापासून करून पाहायचा असेल तर व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा. भक्ती ठेवा, श्रद्धा ठेवा, स्वामी समर्थ तुमच्या सोबत आहेत.
श्री स्वामी समर्थ.